इकडून नाही
कृष्णाचा नवीन मित्र आलाय बघा इथं आपण ह्याची आता जरा थोडीशी मुलाखत घेऊ. सांग तुझं नाव काय? नाव सांग.
चले मला
हसतच आहे का तुझं? ए तू पुढं कुठं चालला?
मी गाडी चाल
अरे त्याचा हात मोल्याला का? त्याच्या हातावर पाय बी देशील का?
चल
तुझं नाव सांग मग तुला जाऊन देतो.
चल नाही तुझं नाव सांग मग जाऊन देणार
अरे तुझं नाव सांग की. सांग की का? नाव सांग नाहीतर तुला किडनॅप करून घेऊन जाईल.
कोण
मी घेऊन जाईल तुला तिकडं घेऊन जाईल.
ए गोल्या गोल्या तुझे नाव सांग की गोल्या म्हणून.
काय
काय तुझं नाव आहे?
शिवान
शिवांश
शिवांश.
अयो मम्मी मला तर म्हणली गोल्या नाव आहे
गोवा आता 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 गोल्या गोल्या कुठं कुठं बघू?
इकडे बघा तू आमच्या ती गाडी गणपती बाप्पा.
आणि तुला गाडी चालवता येते काय?
हा
आणि त्याला कुठं टाकत तुला का कृष्णाला तुझा एक कुचुंबरच करतोय लागा.
हा चल
हा ए गोल्या गा- गाडी घेऊन जाशील तू.
जाऊ दे
तुला घेऊन जाईल बर का मी असं रानात कोंडून ठेवेल बांधून ठेवेल. ठेव तुला बांधून ठेवू का रानात?
कोण
गोल्या गोल्या तुला रानात घेऊन जाऊ का?
गोले नाही.
मग काय नाव त्याचं?
गोल्याचं आहे मम्मी नाव सांगितले.
गोल्या.
मग नाव सांगितलंय ना शिवांश
गोल्या तुला घेऊन जाऊ का रानात?
सांगितलं की शिवांश
शिवांश
तू मला सांग तुला एक दोन म्हणा येतं का? ए, नाही येत गोल्याला.
येतो मग येतो म्हणते म्हणून दाखव बर
दे- म्हणून दाखव बरं. म्हणून दाखव. म्हणून दाखव.
म्हणून ए गोलिया शिवांश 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 ए शिवांश
म्हणून दाखव. म्हणून दाखव. ए शिवांश बाबा. ए अरे म्हणून दाखव की.
वन टू
म्हण. सांग तू मम्मीचं नाव काय? तुला मम्मी आवडते पप्पा आवडते?
मम्मी पप्पा आवडते
पप्पा आवड मम्मी नाही का आवडत?
मम्मी बी आवडते.
पप्पा पण आवडतात काय?
हा
तुला मम्मी हाणते का पप्पा हाणतात?
नाही सगळीच नाही माझं ना शिवांश.
कोणीच हाणत नाही बाई. तुला खायला कोण देत? तुला खायला कोण देत तर जास्त?
लॉलीपॉप आमच्या दुकानात फुगायची.
तर तुम्हाला दुकान पण आहे वय.
नाही नाही चुक- दुकान चालू आहे.
मग दुकान का?
शिवांश काय म्हण ना तुला मम्मी आवडते का पप्पा सांग. पप्पा मम्मी आवडते. नाही एकातलं सांगायचं.
दोन्हीतलं एकच सांगायचं बाबा.
दोन्हीतलं एकच सांगायचं.
ए, काय म्हणते ए, गोल्या काय म्हणली पिवड्या तू?
कोला
<laughs> गोल्या म्हणते तू.
चल तुला कोण आवडतं मम्मी का पप्पा? ये एकच सांगायचं. तुझा हात दुखला बघ बोट दुखले.
तुझं बोट दुखतंय का? मग मला सांग एक आणि एक किती?
आता आले
एक आणि एक किती?
मम्मीच.
एक आणि एक सांग गोल्या किती?
दोन दोन मम्मी.
दोन आणि दोन दोन आणि दोन मम्मी का? गपकी त्याला खोड करू नको. बरं तू वाघ बघितलाय का कधी? तुला
काय झालं काय करतो
तुला वाघ दाखवू का? वाघ दाखवू का इकडे इकडे वाघ दाखवतो. गोल्या तू गाडी बंद पाडशील रे माझ्या गोल्या गोल्या बस हं, चलो हं.
चलो रिंग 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 तयार है
हा तयार आहे मैं.
चलो चलो चले
एवढा तुझा काय चाललाय खेळ गड्या?
चलो
बास करा बास करा. बास करा चला.
चलो चला चला मग यार बाय बाय आ अच्छा.
भांडणं करू नका.